रसिक श्रोते हो, आपल्या गावाबद्दलची ओढ स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या ने मजसी ने परत मातृभूमीला या ओळीने इतकी उत्कट असावी. प्राध्यापक जयसिंग गाडेकर सरांची हरवलेला गाव ही कविता ऐकल्यानंतर तुम्ही अनुभवलेलं तुमचं बालपण, तुमचा गाव तुम्हाला आठवल्याशिवाय राहणार नाही. अभिवाचन उमेश शिंदे. या या नव्या गावात मी माझा जुना गाव शोधतोय. बदललेल्या माणसांमध्ये जुने स्वभाव शोधतोय. या या नव्या गावात मी माझा जुना गाव शोधतोय आणि बदललेल्या माणसांमध्ये जुने स्वभाव शोधतोय. घरी काळ्या कौलाची, काही रापलेल्या भेंड्यांची, काही काळपट कुडाची, काही दगडा धोंड्यांची. भुईला आणि अंगणांना नेमाने शेणाचा सारव आणि बायांना डोळे पुसायला एकच असायची बारव. घराशेजारी असे गोठा, गोठ्यात गाई बैल म्हैस. घराशेजारी असे गोठा, गोठ्यात गाई बैल म्हैस. दूध दुभत्यांचा सुकाळ, सगळे मनाने रईस. सासूने बोल लावल्यावर नणंद मदतीला यायची बरं का. सासूने बोल लावल्यावर नणंद मदतीला यायची. दळण दळताना भावजईसाठी गोड गोड ओव्या गायची. बऱ्याच घरी बऱ्याच वेळी उद्या काय हा पेच असे. बऱ्याच घरी बऱ्याच वेळी उद्या काय हा पेच असे. आणि सणासुदीला घरोघरी पुरणपोळीचा बेत असे. श्रावणात झिम्मा फुगड्या गाण्यांसोबत फेर असे. आणि माहेराच्या आठवणींनी स्वरात गहीवर दाटत असे. चार इयत्तांच्या पुढे गावात फारसं कुणी जात नसायचं. चार चार इयत्तांच्या पुढे गावात फारसं कुणी जात नसायचं, तरी गुरुजींच्या दिमतीला प्रत्येक घर उभं असायचं. एखादं पत्र आलं तरी शेजारी पाजारी गोळा व्हायचे आणि पोस्टमन पत्र वाचताना डोळ्याला पदर लागायचे. कुणी मुंबईला निघाल्यावर सारेच बोळवायला यायचे आणि घरातील माणसांसोबत शेजारी हुंदके द्यायचे. कोणाचं काही दुखलं तर काळजीत पडायचा गाव. कोणाचं काही दुखलं तर काळजीत पडायचा गाव. अंगारे धुपारे झाडपाला सारे करायचे धावाधाव. गावातलं कुणीही गेल्यावर सारा गाव अश्रू ढाळायचा. माणुसकीचा धर्म गावात प्रत्येक जण पाळायचा. अंगावरती कपडे नेहमी त्यांच्या जरी फाटके होते, स्वभाव त्यांचे निर्मळ होते, वागणे त्यांचे नेटके होते. विटी दांडू लगोरी सूर पारंब्याचा होता काळ. मित्रांनो, विटी दांडू लगोरी सूर पारंब्याचा होता काळ. डोहामध्ये डोंबल्यावर चिंचा बोरे यांचा फराळ. वाटेवर मी पुढे आलो, गाव मागे पडत गेला. वाटेवर मी पुढे आलो, गाव मागे पडत गेला. त्याच्या आठवणीने माझा काळीज कोपरा रडत गेला.
जुने मैतर सोन्यासारखे आज भेटल्यावर बरे वाटते. जुने जुने मैतर सोन्यासारखे आज भेटल्यावर बरे वाटते. नव्या गावात नव्या माणसात तेवढेच एक खरे वाटते. आज गावात वीज आली, गाडी आली, बंगले आले. आज आज गावात वीज आली, गाडी आली, बंगले आले. चिमणीचा उजेड आठवल्यावर डोळे मात्र ओले झाले. चिमणीचा उजेड आठवल्यावर डोळे डोळे मात्र ओले झाले. धन्यवाद. अभिवाचन उमेश शिंदे.